आर्थिक व्यवहारातून झालेल्या ओळखीचा फायदा घेत पेढ्यांमधून गुंगीचं औषध देऊन शारीरिक संबंधाचा व्हीडिओ व्हायरल करण्याची धमकी देत साठ लाख रुपये उकळून तब्बल सव्वा दोन वर्ष अत्याचार करणाऱ्या मुख्याध्यापकाविरोधात एक्केचाळीस वर्षीय महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला.
पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, नेमणूक पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम चौसष्ट, पंच्याहत्तर, एकशे तेवीस, तीनशे आठ दोन, तीनशे एक्कावन्न दोन तीन प्रमाणे दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दाखल आहे. यातील पीडित शिक्षिकेस तिचे मुख्याध्यापक आरोपी नामे सुखलाल रामभाऊ बोरसे यांनी पेढ्यामध्ये गुंगीचं औषध देऊन तिचा त्या ठिकाणी अश्लील व्हिडिओ तयार केला, तिच्याशी शारीरिक संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित केले आणि तिचा तो अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची तिला धमकी देऊन तिच्यावर वारंवार शारीरिक संबंध केले आणि तिच्याकडून खंडणी स्वरूपात जवळजवळ एकोणसाठ लाख एकू नव्याण्णव हजार चारशे रुपये त्या ठिकाणी उकळले. तसेच तिच्याकडून पाच ते सहा कोरे त्या ठिकाणी चेक हस्तगत केलेले आहेत. यावरून त्या ठिकाणी पीडित शिक्षक महिलेच्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गुन्हा रजिस्टरी दाखल करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयात सदर आरोपीस हजर केले असता त्यास दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड त्या ठिकाणी मिळालेली आहे. पुढील अधिक त्या ठिकाणी आम्ही तपास करत आहोत आणि माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. हा प्रकार सतरा आठ दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत हा त्या ठिकाणी प्रकार चाललेला आहे.
सर, ये.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणखेडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील आहे.
होताच पश्चिम देवपूर पोलिसांनी आरोपी सुखलाल रामभाऊ बोरसे या मुख्याध्यापकाला अटक केली आहे. न्यायालयात त्याला हजर केलं असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर हे करतायत. मात्र घडलेल्या या घटनेनं धुळ्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, Lumbini News, Dhule.